सध्याच्या घडीची महत्वाची बातमी म्हणजे मविआ आणि मनसेचा सत्याचा मोर्चा. त्याच मोर्चामधून एक अपडेट समोर आली आहे. Ghatkopar मध्ये मनसैनिकांचा संताप, निवडणूक याद्या जाळून निषेध करण्यात आलाय. निवडणूक आयोगाविरोधात आज विरोधकांचा विराट मोर्चा होतोय. त्याचे पडसाद आज सगळीकडे उमटतायत. मतदार याद्यांचे घोळ मिटवा आणि प्रक्रिया पारदर्शक करा म्हणत कार्यकर्ते आक्रमक झालेत. निवडणूक आयोगाच्या विरोधात मतदार याद्या जाळून मनसेनं आपला निषेध व्यक्त केलाय. Ghatkopar मध्ये abhishek sawant यांच्या नेतृत्वाखाली मनसे सैनिकांनी हे आंदोलन केलं असून कार्यकर्त्यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या.
याद्या जाळलेल्या आहेत, काय सांगाल?
जो निर्वाचन आयोगाचा जो काही गलथान कारभार आपण येत्या काही काळामध्ये सामोरा आलेला आहे, जे बोगस वोटरची जी भरती यामध्ये झालेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही ज्या काही मतदार याद्या आहेत, ज्या काही प्रतिकात्मक मतदार याद्या आहेत आणि ज्या काही सदोष मतदार याद्या आहेत त्या या ठिकाणी दहन करण्याचा आम्ही एक प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
आज मोर्चा होतो आहे आणि त्याला निघत आहात, तत्पूर्वी याद्या जाळल्यात, कसं काय सांगाल या मोर्चाबद्दल?
मोर्चाला निघण्यापूर्वी निवडणूक आयोगाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी ह्या ज्या याद्या आहेत त्या जाळलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा आम्ही निवडणूक आयोगाच्या विरोधात आणि निवडणूक आयोगाच्या जो काही कारभार आहे त्याच्या विरोधात आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील उभारणार आहोत. करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हे सोडा, यांना घ्या.
निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.